नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राने विस्तार. आज रोजी 26/7/2024 रोजी माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून शिव उद्योग सहकार सेना पदाधिकाऱ्यांनी सामान्य रुग्णालय खामगाव येथे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त फळ व बिस्किटांचा वाटप करण्यात आला. यावेळी उपस्थित जिल्हा अध्यक्ष डॉक्टर संतोष तायडे, उपजिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर रावणकार, तालुका अध्यक्ष डॉक्टर बडे, तालुका कार्याध्यक्ष गजानन धंदरे, शैलजा ठाकरे उपजिल्हा प्रमुख, श्रीमती सुरेखा चिलवंत तालुका प्रमुख, इंदुबाई राणे माजी तालुका प्रमुख, श्रीमती गंगा भट्टड, नंदाताई दुबे, दीपाली श्रीनाथ शाखा प्रमुख यांची यावेळी उपस्थिती होती. मायभूमी न्यूजसाठी गजानन धंदरे, बुलढाणा.